आज आंदोलनाचा तिसरा दिवस सुरू झालेला आहे. कलेक्टर मॅडमकडून कोणताही प्रतिनिधी आमच्याकडे चर्चेला आलेला नाही. वयोवृद्ध माणसं असतील, वयोवृद्ध शेतकरी आहेत, महिला आहेत, 3 दिवस ठाण मांडून बसलेले आहेत. आम्ही जिथपर्यंत न्याय भेटत नाही, मी पहिल्या दिवसापासून बोलतो, तिथपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. दिवाळी आम्हाला इथे साजरी करायला लागली चालेल. आम्हाला माहिती आहे हा प्रशासनाचा डाव आहे, याच्या मागं काहीतरी षडयंत्र आहे. कारण आता आचारसंहिता जवळ आहे, ही आचारसंहिता लागली या जनतेला आंदोलन करून त्यांचा न्याय मागता येणार नाही. याच याच्या मागचा उद्देश आम्हाला वाटतो. कारण 3 दिवस पलटून जाऊन सुद्धा इथे गैरसोय होते आमची, पाणी नसतो, लाईट नसते, आम्ही उघड्यावर झोपतोय. कदाचित या पालघर जिल्ह्याच्या मायबाप Indurani Chakan madam, collector madam यांना आमची कदर नसावी. आम्हाला मान्य आहे आम्ही गरीब शेतकरी आहोत, पण आम्ही लढायची जी आमच्या शक्ती आहे ती कधीच कमी नाही होत. हा शेतकरी आहे. आता दिवाळी आले, आपण बोलतो इडापिडा जाऊ दे, बलीचे राज्य येऊ दे. कोणत्या बलीचे राज्य येऊ दे? हा बलिराजा इथे माती देऊन बसलाय त्याच्या न्याय हक्कासाठी. कोणत्या बलिराजाला न्याय भेटू दे तुम्ही सांगता? जर तुम्ही या पालघर जिल्ह्याचे मायबाप आहेत तर तुम्ही या बलिराजाला येऊन बघायला पाहिजे होतं. आज कोणताही प्रशासकीय अधिकारी आमच्याशी चर्चा करायला येत नाही. आज या मावशी विक्रमगडमधून 3 दिवस इथे येऊन बसलेले आहेत. जव्हार बाउंड्रीवर यांचं गाव आहे, त्यांच्याकडून तुम्ही त्यांच्या भावना जाणून घ्या.
माझं नाव आशा जानू कांबळी आणि आमच्या शेतामध्ये टॉवर बसलेला आहे आणि असं जी काही झाडं तोडलेली आहेत, फळझाडं, तर ते सांगत होते हा कागदपत्र बनवून आणा, स्टॅम्प पेपर करून आणा आणि नंतर फळांचे पैसे देऊ. ते पण आम्ही दिलं त्यांना. आणि त्याच्यानंतर सांगते याचा ग्रामपंचायतचा दाखला घेऊन या, तो पण दिलेला मी. म्हणजे माझ्या नवऱ्याला तर कुठं जाता नाही येत, त्याचा पण पायाला असं लागलेलं आहे, तर मग ते पण दिलं तरी नाही. नंतर सांगितलं पंचनामा करा तलाठी आणून, ते पण केलं. तर मग जे काय झाडांचे होते ते दिले पैसे, पण जी काही आमची दुसरी झाडं एंजाळी झाडं आहेत ते 183 झाडं तोडलेले आहेत, त्याचे काही नाही मोबदला त्यांनी दिला. आणि अशी आमची हजारो झाडं आहेत आणि अशी 500 मीटर काहीतरी जागा आहे, ती जागा जमीन पण जाते आणि इकडनं तिकडनं पण अवरत चवरत जाते, पूर्ण तारं खेचून, आणि ती पण जमीन जाते. मग त्या झाडांचा पण मोबदला त्यांनी काय नाही दिलाय आणखी, आणि ती जमीन पण जाते. मग ती जमीन जाईल तर मग आम्हाला त्याचा मोबदला कसा ते देतच नाही, देऊ देऊ करून देतच नाही, मग कधी देणार?
आमच्या गरिबांचा नाही दिला तर आम्ही काय करणार शेतकरी? आत्महत्याशिवाय पर्यायच नाही. आम्हाला न्याय मिळावा. ज्या काही आमच्या झाडा गेलेल्या आहेत त्या झाडांचा मोबदला मिळवून द्यावा, हीच सरकारला विनंती आहे. आणि जरी पण टावर बांधला तरी पण त्याचा काही मोबदला नाही दिला आहे त्या टॉवरवाल्यांनी. ती सांगतात संमती द्या, मग संमती कशाची द्यायची? हां, एवढं बोलून धन्यवाद.
एक जिल्हा एक भाव, एक जिल्हा एक भाव. धर्मवीर संघटना जिंदाबाद, धर्मवीर संघटना जिंदाबाद. एक जिल्हा एक भाव, अरे एक जिल्हा एक भाव, एक जिल्हा एक भाव, एक जिल्हा एक भाव.
काय सांगाल, आपल्यावर जो अन्याय चालू आहे त्या अन्यायासंदर्भात आपण जो लढा उभारतायत त्या संदर्भात काय सांगाल आपण?
माझे नाव संजय पद्मन भोईर, मुक्काम गुंज, तालुका वाडा, जिल्हा पालघर. मी धर्मवीर विचार मंच संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी शेतकऱ्यांच्या ज्या व्यथा आहेत त्या थोडक्यात मी मांडतोय. बघा, <clears throat> गेले 8 तारखेपासून आम्ही 3 दिवस इथे बसलेलो आहोत. इथे आम्हाला कुठल्याही प्रकारची लाईटची व्यवस्था नाही आणि इथे पाण्याची सुद्धा व्यवस्था नाही. अशा आमची इथे परिस्थिती आहे. अशा असताना इथे कलेक्टर मॅडमला सुद्धा घाम फुटत नाही, तर प्रांत साहेबांना सुद्धा घाम फुटत नाही. अशा प्रकारची आमची ही गरीब शेतकऱ्यांची इथे या परिस्थिती करून ठेवलेली आहे. दुसरी गोष्ट की आम्ही सर्व शेतकरी आहेत. जर आम्हाला हा प्रश्न त्यांनी लवकरात लवकर जर हा साध्य करून दिला नाही किंवा आमच्या या मागण्या जर पूर्ण करून दिल्या नाहीत तर मला वाटतंय का कलेक्टर मॅडम या सत्ताधारी पक्षाच्या मॅनेज झालेल्या आहेत आणि या मॅनेज झाल्या असून आम्हाला हा शेतकऱ्यांचा त्या प्रश्नांची काय आम्हाला उत्तरं देत नाही. आमच्या हातात नांगर आहे, हा नांगर मात्र आम्ही हा या सत्ताधारी पक्षांवर फिरवल्याशिवाय राहणार नाही. जर आम्हाला या मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर इथे आम्ही आत्महत्या करू. दिवाळीपर्यंत जरी आमची इथे आचारसंहिता जर लागू झाली तर आम्ही या पक्षाच्या माध्यमातून इथे आलेलो नाहीत, धर्मवीर विचार मंचाच्या माध्यमातून आलेलो आहोत. आम्हाला कुठल्याही प्रकारची आचारसंहिता लागू पडणार नाही. आम्ही दिवाळी इथेच करू.
धर्मवीर संघटना जिंदाबाद, धर्मवीर संघटना जिंदाबाद.
जिंदाबाद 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 जिंदाबाद.
एक जिल्हा एक भाव, एक जिल्हा एक भाव.
घरी जा, तेव्हाच आम्ही घरी जा.